मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे मित्रांनो रिवाईज टेंटेटिव्ह एक्झाम शेड्यूल संदर्भाची. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे C N number zero one slash दोन हजार चोवीसमध्ये R P F S I या पोस्टसाठी, त्यानंतर सी एन नंबर झिरो तीन स्लॅश दोन हजार तेवीस ज्यामध्ये J E, C M A and metallurgical supervisor, यानंतर C N number zero two slash दोन हजार चोवीस टेक्निशियन या पदासाठी जे आहे रिवाईज एक्झाम शेड्यूल जो आहे जाहीर करण्यात आलेला आहे. यासाठी नोटीसची दिनांकसुद्धा तुम्ही बघू शकता, एकवीस अकरा दोन हजार चोवीसची लेटेस्ट नोटीस त्यांनी जाहीर केलेली आहे. तर यावरती आपण क्लिक करूया, click here to view in English. तर येथे जे आहे नोटीस डाउनलोड झालेली आहे. नोटीसला ओपन करूया, येथे काय दिलेलं आहे त्याबद्दल जाणून घेऊया. तर येथे त्यांनी सांगितलं आहे की आर पी एफ एस आयसाठी जे आहे एक्झामिनेशन जी राहील ही दोन डिसेंबर, तीन डिसेंबर, नऊ आणि बारा तसेच तेरा डिसेंबरला परीक्षा घेतली जाणार आहे. यानंतर R R B J E and other पोस्टसाठी सोळा, सतरा आणि अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला परीक्षा घेतली जाईल. यानंतर जे आहे टेक्निशियनसाठीची जी नोटीस होती ज्यामध्ये ग्रेड वन आणि ग्रेड थ्रीच्या पोस्ट होत्या, तर यासाठी एकोणीस डिसेंबरपासून एकोणतीस डिसेंबरच्या दरम्यान जे आहे परीक्षा घेतली जाणार आहे. अशा प्रकारे हा रिवाईज जे आहे शेड्यूल त्यांनी जाहीर केलेला आहे या नोटिफिकेशननुसार. आणि यामध्ये एक्झाम सिटी आणि डेट जे आहे याबद्दल त्यांनी सांगितलं आहे की जे काही तुमची एक्झाम डेट त्यांनी इथे मेन्शन केलेले आहेत त्याच्या दहा दिवसाआधी जे आहे तुम्हाला जसं की आता आपण एल पीच्या वेळेस बघितलं अशा प्रकारे जे आहे तुम्हाला दहा दिवसाआधी तुमची एक्झाम सिटी आणि ते एक्झामचे डेट आणि शिफ्ट टायमिंग तुम्हाला बघता येणार आहे. आणि तुमचं हॉल तिकीट जे आहे तुम्ही परीक्षेच्या दिनांकाच्या चार दिवसाआधी जे आहे डाउनलोड करू शकणार आहात. तर अशा प्रकारे जे आहे नोटीस जाहीर केलेली आहे मित्रांनो. ही नोटीस तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही नोटीस डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.